नैताळे येथील श्री मतोबा महाराज यात्रेला अल्लोट गर्दी, लाखो भाविक भक्तांचे नवसाला पावणारे दैवत. नैताळे नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नैताळे येथील ग्रामस्थांचे आराध्य दैवत श्री मतोबा महाराज हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे दैवत असल्याने श्री मतोबा महाराज यात्रा उत्सवास मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदरपासून पौर्णिमेला प्रारंभ झाला. कोणत्याही प्राण्यास अथवा मनुष्यास कुठेही विंचू, साप, इंगळी चावली असेल तर श्री मतोबा महाराज यांच्या नावाने नुसता अंगारा लावला तरी त्याचा चावा घेतलेल्या ठिकाणाची विषबाधा कमी होते, अशी लाखो भाविकांची श्रद्धा आहे. या श्रद्धेपोटीच हजारो भाविक देवाला नवस करतात. हाच नवस फेडण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक नैताळे येथे येतात व मनोभावे दर्शन करून देवाच्या चरणी लीन होतात. या यात्रा उत्सवात सहभागी होणारा प्रत्येक भाविक मैदा, तूप, साखर यापासून बनवलेली जिलेबी प्रसाद म्हणून घेऊन येतात. यात्रा उत्सवात जीवनावश्यक वस्तूंची दुकाने तसेच भाविकांच्या मनोरंजनाचे गगनचुंबी पाळणे ही आले आहेत. नैताळे येथील जिल्ह्यातील सर्वात मोठी बांबूची बाजारपेठ असल्याने त्याचबरोबर शेती अवजारे, लाकडी वस्तूंची दुकाने आणि साबुदाण्याची घाऊक विक्री यात्रा काळात होते. श्री मतोबा महाराजांच्या रथाला बैलजोडी झुंपण्यासाठी परिसरातील शेतकरी बैलांना पोळ्याप्रमाणे सजवतात, तसेच यात्रेत सजवून रथाला झुपतात. पारंपरिक कला असलेले कारागीर आपल्या वस्तू आणि साहित्यांची विक्री करण्यासाठी राज्यासह परराज्यातून येतात. त्याचबरोबर खेळण्या, खाद्यपदार्थ आणि लोखंडी वस्तू खरेदी विक्रीला चालना देणारी ही यात्रा आर्थिक उलाढालीचे मोठे व्यासपीठ आहे. त्यामुळे नागरिक येथे नवसपूर्ती झाल्यानंतर खरेदीला मोठा प्रतिसाद देतात. मतोबा महाराजांचे मंदिर अत्यंत आधुनिक करण्यात आले आहे. देवाची मूर्ती लक्षवेधी आहे, पण गाभारा आरसी महाल पद्धतीने सजवण्यात आला आहे. संपूर्ण काचेचे काम केलेले असल्याने मंदिर आणि गाभारा असलेले आरसे महाल पद्धतीने बनवण्यात आला आहे. त्यामुळे दर्शनासाठी गेलेल्या भाविकांना चैतन्यदायी वातावरणाची अनुभूती येते. येथील प्रसाद म्हणून नागरिक खास पद्धतीने बनवलेली जिलेबी खरेदी करतात. त्यामुळे जिलेबी बनवणारा कारागीर जागोजागी ठिय्या मांडून गरमागरम जिलेबीचे घाणे काढताना दिसतात.
बच्चे कंपनीचे आकर्षण असलेले रहाट पाळणे, खेळणी, मौत का कुवा आणि इतर साहसी खेळ या यात्रेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. पारंपरिक मनोरंजनाची साधनं आणि लोककला असलेल्या तमाशा कलावंतांना सलग पंधरा दिवस यात्रेमुळे येथे आपले फड टाकतात. त्यामुळे इतर कोठेही न दिसणारे दुर्मिळ तमाशे मतोबा महाराज यात्रेत आवर्जून पाहावयाला मिळतात. यामुळे शनिवारी रविवारी नोकरदारांचा सुट्टीचा वार असल्याने चारही बाजूने रस्त्यावरती वाहनांच्याच रांगाच्या रांगा लागल्या होत्या. नैताळे यात्रेत अलोट गर्दी दिसून आली. मात्र श्री मतोबा महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीने दूरवरून येणाऱ्या प्रत्येक भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता येईल. यात्रेत लाईट, पाणी, आरोग्याच्या दृष्टीने तसेच भुरट्या चोरांपासून आवश्यक सर्व बाबींची काळजी ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच निफाड पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी चोख व्यवस्था करण्यात आल्याची माहिती श्री मतोबा महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव बोरगुडे व सर्व विश्वस्त मंडळातील पदाधिकारी यांनी दिली. महाराष्ट्र माझा न्यूज साठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.